नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, आशिया चषकाला सुरुवात झाली आहे. भारताचा पहिला सामना काल UAE बरोबर पार पडलाय, पण हा सामना म्हणावा तितका असा काटेकोरपणे झाला नाही, असा रंगतदार झाला नाही. आणि थोडं वाटलं होतं की हा एका दुबळ्या संघासोबतचा सामना असून सुद्धा थोडा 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 रोमहर्षक होईल, थोडी फाईट UAE देईल, पण तसं झालं नाही. मित्रांनो, आशिया चषकाची सुरुवात भारताच्या या दुबळ्या संघाबरोबरच्या सामन्यानं होते आणि अपेक्षित होते, क्रिकेट प्रेमी म्हणून अपेक्षित होते की थोडं क्रिकेट बघायला मिळेल. सूर्यकुमार यादवने टॉस जिंकला आणि वाटत होते की सूर्यकुमार यादव बॅटिंग घेईल, बॅटिंगचं प्रॅक्टिस होईल, पण तसं झालं नाही. सूर्यकुमार यादवनं बॉलिंग घेतली आणि UAE संघाला बॅटिंगसाठी आमंत्रित केलं. पहिलीच ओव्हर हार्दिक पांड्याची होती. पहिल्याच ओव्हरमध्ये 2 चौकारासह 10 धावा आल्यानंतर असं वाटलं की किमान 150च्या धावा, 150 पर्यंतच्या धावा UAE संघ पूर्ण करेल, पण पुन्हा तसं झालं नाही. भ्रमनिरास झाला क्रिकेट प्रेमींचा आणि UAEचा डाव केवळ 57 धावांवर आटोपला. एक वेळ अशी आली होती की UAEचे ओपनर बॅट्समन चांगली बॅटिंग करत होते. 26 धावांवर त्यांची एकही विकेट नव्हती आणि 26 धावांवर पहिली विकेट पडली आणि यानंतर मात्र अगदी पत्त्यांचा बंगला ढासळावा अशी अवस्था झाली. केवळ 21 धावांमध्ये पुढच्या ही UAEचा डाव गडगडला आणि 57 धावांवरती ऑल आउट झाली. यामध्ये बुमरानं ब्रेक थ्रू दिला आणि त्यानंतर कुलदीप यादव असेल याने 4 विकेट घेतल्या आणि तो मॅन ऑफ the match सुद्धा झाला. त्याच्याबरोबर शिवम दुबेने 3 विकेट घेतल्या आणि यानंतर अक्षर पटेल, बुमरा आणि त्याच्याबरोबरीनं चक्रवर्ती या तिघांनी प्रत्येकी 1 विकेट घेतल्या. आणि या दुबळ्या संघासोबत जे बॉलिंग प्रॅक्टिस म्हणावं लागेल ते बघायला मिळालं या पहिल्या सामन्यामध्ये. आणि मग 58 धावांचं टार्गेट चेस करायला आल्यानंतर असं वाटलं होतं की अजून एका दुसरी विकेट घेऊन हा सामना किमान 8, 7, 8 ओव्हर पर्यंत जाईल, पण पुन्हा तसं झालं नाही. केवळ 4.3 ओव्हरमध्ये म्हणजे 27 चेंडूमध्ये हा सामना आटोपला. केवळ एक विकेट जी अभिषेक शर्माच्या रूपाने मिळाली आणि यानंतर सूर्यकुमार यादव आणि शुभमन गिल या दोघांनी हे टार्गेट केवळ 4.3 ओव्हरमध्ये पूर्ण केलं. क्रिकेट प्रेमींनो, पुढचा सामना येत्या रविवारी आहे तो पाकिस्तान बरोबर आणि हा पाकिस्तान बरोबरचा सामना मात्र रंगतदार होईल अशी आशा आहे. भारताच्या तुलनेत पाकिस्तानचा संघ तितका मजबूत वाटत नसला तरी सुद्धा भारत पाकिस्तान असा सामना म्हटलं की थोडी आतुरता असते, थोडी उत्सुकता असते. तर बघूया रविवारच्या सामन्यामध्ये काय होते. भारतानं जी बॅटिंग लाईनअप आणि बॉलिंग लाईनअप या सामन्यामध्ये घेतली होती ते अत्यंत मजबूत होती, कारण 8व्या क्रमांकाचा प्लेअर सुद्धा बॅटिंग करू शकत होता आणि त्यानंतरचे पुढचे 3 बॉलर आणि बॉलिंग करू शकणारे 3 ऑलराऊंडर म्हणजे हार्दिक पांड्या बॉलिंग करू शकतोय, शिवम दुबे बॉलिंग करू शकतोय आणि त्याच्याबरोबर अक्षर पटेल हा सुद्धा ऑलराऊंडर, असे 3 ऑलराऊंडर घेऊन भारत उतरला आणि यामुळे भारतीय संघ मजबूत वाटत होता. आणि हीच टीम कदाचित भारत पाकिस्तान बरोबरच्या संघाच्या दरम्यानच्या सामन्यामध्ये सुद्धा अशीच टीम उतरवेल अशी आशा आहे.
हे सुरुवातीचे काही सामने रंगतदार वाटणार नाहीत, कारण ही ग्रुप स्टेजमध्ये काही दुबळे संघ आहेत. पण या ग्रुप स्टेजच्या मॅचेस झाल्यानंतर ए गटामधून दोन संघ आणि बी गटामधून दोन संघ वरती जातील आणि टॉप 4चे सामने होतील. तर हे सामने खऱ्या अर्थानं रंगतदार होतील आणि फायनलची लढत होईल. खरं सांगायचं तर भारत आणि पाकिस्तान या संघामध्ये या आशिया कपमध्ये 3 सामने होऊ शकतील असं नियोजन ICC ने केलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे सामने होणार आहेत. म्हणजे आता येत्या रविवारी एक सामना होईल, तो भारत पाकिस्तान होईल आणि पुढच्या रविवारी पण 99.99% भारत पाकिस्तान सामना हा सुपर 4 मध्ये होईल आणि भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ जर फायनलला गेले तर पुन्हा फायनलचा सामना सुद्धा भारत पाकिस्तान यांच्यामध्ये होईल. तर आशा आहे की आशिया कप मध्ये भारत तर चांगलं क्रिकेट दाखवेलच, पण यापेक्षा महत्वाचं म्हणजे एका क्रिकेट प्रेमीला काय हवं असतंय की सामना रंगतदार व्हावं. तर समोरच्या संघाकडून सुद्धा तशा पद्धतीचा सामना व्हायला हवा. केवळ भारताने एकतर्फी ही मालिका जिंकली असं व्हायला नको. म्हणून एक क्रिकेट प्रेमी म्हणून वाटतंय की समोरच्या संघाने सुद्धा, मग त्यात पाकिस्तान असो, श्रीलंका असो, बांगलादेश असो, अफगाणिस्तान असो, या संघाने सुद्धा तोडीस तोड असं क्रिकेट दाखवावं अशा अपेक्षा एक क्रिकेट प्रेमी म्हणून. तर हे सगळं विश्लेषण आणि आशिया कप या सगळ्या याच्या दरम्यानचं तुम्हाला काय वाटतंय, क्रिकेट प्रेमी म्हणून काय वाटतंय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच लय भारी विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी क्रिकेट प्रेमींनो आपल्या लय भारी विवेक मिठारी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.